नमस्कार. महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद, मुंबई यांचे दिनांक 25 सप्टेंबर 2024चे पत्र. विषय आहे, यु डायस प्लस प्रणालीमधून विद्यार्थ्यांचे APAAR ID तयार करण्याबाबत मार्गदर्शक सूचना. वरील संदर्भीय पत्रान्वये केंद्र शासनाकडून राज्यातील प्रत्येक विद्यार्थ्याला APAAR ID तयार करून घेण्याकरता कळवले आहे. APAAR ID तयार करण्यासाठी केंद्र शासनाने यु डायस प्रणालीच्या विद्यार्थी प्रणालीमध्ये SDMIS सुविधा उपलब्ध करून दिली आहे. राज्यातील विद्यार्थ्यांना एक महिन्याच्या कालावधीमध्ये प्रथम प्राधान्याने इयत्ता नववी ते 12वीच्या विद्यार्थ्यांना APAAR ID उपलब्ध करून देण्याकरता संदर्भीय पत्रात नमूद केले आहे. यु डायस प्लस प्रणालीमधून APAAR ID तयार करण्यासाठी राज्य कार्यालयाकडून पुढीलप्रमाणे मार्गदर्शक सूचना देण्यात येत आहेत. APAAR ID उपयोगिता. राज्यातील सर्व विद्यार्थ्यांना APAAR ID उपलब्ध करून घेणे आवश्यक आहे. APAAR ID हा 12 अंकी असून एकमेव असणार आहे. विद्यार्थ्याचे संपूर्ण शिक्षण होईपर्यंत कार्यान्वित असणार आहे. यु डायस प्लस प्रणालीमध्ये ज्या विद्यार्थ्यांचे आधार व्हॅलिडेशन झाले आहे, त्याच विद्यार्थ्यांचे APAAR ID generate होतील. APAAR IDमुळे विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या सर्व सुविधा, प्रगती अहवाल, शाळाबाह्य मुलांचा मागोवा घेणे, गळतीचे प्रमाण कमी करण्यास मदत करणे इत्यादी बाबी डिजिटल नियंत्रित करण्यात येतील. APAAR ID तयार झाल्यानंतर डिजी लॉकरला जोडण्यात येणार आहे. डिजी लॉकरला जोडल्यामुळे विद्यार्थ्याचे शिक्षण क्षेत्रामध्ये साध्य केलेले लक्ष, इयत्ता दहावी, 12वी बोर्ड परीक्षेचे निकाल ऑनलाईन पद्धतीने बघता येतील. APAAR ID प्राप्त झाल्याने विद्यार्थ्याचे शैक्षणिक रेकॉर्ड एका शाळेतून दुसऱ्या शाळेत तयार इतर जिल्ह्या व राज्यामध्ये ऑनलाईन पद्धतीने पाठवणे सुलभ होईल. राज्यातील सर्व विद्यार्थ्यांचे APAAR ID विद्यासमीक्षा केंद्रामध्ये जोडण्यात येणार असून त्या माहितीवर ग्राफिकल ॲनालिसिस करण्यात येईल व प्रगती करण्याच्या अनुषंगाने नवीन उपक्रम राबवण्यात येतील. अशा प्रकारे हे पत्र आहे. यामध्ये इयत्ता नववी ते 12वी या विद्यार्थ्यांचे सुरुवातीला APAAR ID तयार करण्यात येतील. धन्यवाद.